भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे. या अभिवादनास महाराष्ट्राचे नेते माधवदादा जमदाडे, नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष आनंदजी शिरसे, महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रेमिलाताई वाघमारे, युवाचे जिल्हा अध्यक्ष प्रशांतजी गोडबोले, थोरात, दक्षिणचे महासचिव शंकरदादा थोरात, नांदेड उत्तरचे संपर्क प्रमुख संघटक एस पी वाघमारे सर, जिल्हा सचिव प्रेम वाघ डॉक्टर प्रेम वाघमारे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल शिते, प्रवीण रावगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या ठिकाणी माधवदादा अनिलजी शिरसे यांनी, प्रशांतजी गोडबोले यांनी सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या आठवणीचा उजाळा केला व भैय्यासाहेबाला अभिप्रेत असे रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्यामध्ये काम करेल या ठिकाणी संकल्प घेण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शहरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन सर्वसामान्य जनतेच्या, बहुजन समाजाच्या वंचित घटकांना या ठिकाणी सत्तेत घेऊन जाण्याचा भैय्यासाहेबाच्या अठ्ठेचाळीस स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी अभिवचन देण्यात आलेलं आहे. एक संकल्प या ठिकाणी केलेला आहे.